बालमित्रांनो, नमस्कार. ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा या आपल्या यूट्यूब वाहिनीवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. बालमित्रांनो, कधी कधी एखादं व्यक्तिमत्व फक्त एका समाजाचं नव्हे, तर संपूर्ण मानवजातीचं भाग्य बदलून टाकतं. आज आपण बोलतोय भारताच्या संविधानाच्या शिल्पकाराबद्दल, समतेच्या सूर्याबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, महू, मध्य प्रदेश. एका साध्या घरात त्यांचा जन्म, पण स्वप्न थेट आकाशा इतकी मोठी. जातीय अन्यायाचा कडू घास त्यांनी बालपणीच चाखला. शाळेत पाण्यासाठीही भेदभाव होता. मात्र त्यांच्या मनात एक ठसा कायमचा उमटला, माणूस म्हणून सन्मानाने जगायचं. अडचणींच्या पर्वतरांगांवर चढत चढत ते पोहोचले अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात. ज्ञानाची भूक इतकी प्रखर की पीएच डी, डी एस सी अशा मानाच्या पदव्या त्यांनी मिळवल्या. शिक्षणाने त्यांना दिली स्वतःला घडवण्याची शक्ती आणि जग बदलण्याची दृष्टी. भारतामध्ये परतल्यावर त्यांनी पाहिलं तोच अन्याय, तीच असमानता. पण यावेळी त्यांच्याकडे होता शब्दांचा शस्त्रागार आणि लाखोंचा पाठिंबा. चवदार तलाव सत्याग्रह, मंदिर प्रवेश आंदोलन, समाज उठून उभा राहू लागला. त्यांनी सांगितलं, अधिकार मिळवायचा असेल तर संघर्ष करावाच लागेल. स्वातंत्र्यानंतर भारताच्या भविष्याचा आराखडा तयार करण्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. संविधान प्रत्येक नागरिकाचा सन्मान जपणारे होते. समता, स्वतंत्र स्वातंत्र्य आणि बंधुता ही मूल्ये त्यांनी भारतीयांच्या हक्कात लिहून दिली. कामगारांचा हक्क, महिलांचा सन्मान. ते फक्त संविधानकार नव्हते, ते सामाजिक न्यायाचे क्रांतिकारक होते. समाजात कुणीही मागे राहू नये ही त्यांची लोकशाही होती. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न, नागपूर. आत्मसन्मानाचा मार्ग निवडत लाखो अनुयायांसह त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. माणुसकीचा धर्म, दयेचा धर्म, न्यायाचा धर्म. आणि सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न भौतिक रूपाने ते निघून गेले, पण त्यांच्या विचारांची ज्योत ती आजही तेजाने प्रज्वलित आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांचा संदेश तुमच्या आमच्या जीवनात आजही दिशा देतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव नाही, एक प्रेरणा आहे, एक प्रवास आहे, समतेकडून उन्नतीकडे नेणारा.
बालमित्रांनो, ह्याच आपल्या न्यायसूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची त्यांच्या जीवनातील एक सुरेखशी घटना, एक क्रांतिकारी घटना आपल्यासमोर सादर करण्यासाठी ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा या आपल्या आगळ्या वेगळ्या कार्यशाळेची एक गुणी विद्यार्थिनी कुमारी ईशा सलीम देसाई आपल्यासमोर चवदार तळ्याची कथा सादर करीत आहे. ती आपण सर्वांनी नक्की ऐका आणि या आणि अशाच सुंदर कथांचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या ग म भ न मराठी भाषेची कार्यशाळा या यूट्यूब वाहिनीस नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर देखील करा.
छोट्या दोस्तांनो नमस्कार. ग म भ न मराठी भाषा कार्यशाळा यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. मी ईशा देसाई आज तुमच्यासमोर एक नवीन कथा घेऊन आली आहे. या कथेचे नाव दलितांचे कैवारी डॉक्टर आंबेडकर. हे अठराशे एक्क्याण्णव म्हणजेच एटीन नाईन्टी वन ते एकोणीसशे छप्पन म्हणजेच नाईन्टीन फिफ्टी सिक्स पर्यंत जगले. सूर्य रोज उगवतो आणि मावळतो, पण त्या दिवशी सूर्य उगवला आणि लोकांना एक नवी जाग आली. त्यांना नवा प्रकाश दिसला. त्या तळ्याला जर बोलता आले असते तर ही चित्तारक कहाणी त्यांनीच तुम्हाला सांगितली असती. हे सारे घडले त्या तळ्याकाठी. चवदार_तळे हे त्या तळ्याचे नाव. ते आहे महाराष्ट्रातील महाड या शहरात. तुम्ही कधी महाडला गेलात तर त्या चवदार तळ्यातील पाण्याची गोड अवश्य गोडी अवश्य चखा. त्या तळ्याला जरूर भेट द्या आणि विचारा, बाबा रे, एकोणीसशे सत्तावीस साली तुझ्या काठी असा कोणता इतिहास घडला? ते तळे काय सांगणार? आपणच तो इतिहास जाणून घेऊया. एका भल्या सकाळी उगवत्या सूर्याला साक्षी ठेवून हजारो लोक त्या महाडच्या रस्त्याने चालले होते. मुंग्यांसारखी माणसांची नुसती रीघ लागली होती. सगळ्यांची पावले एका तालात पडत होती. त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर ठाम निर्धार दिसत होता. त्यांच्या उत्साहाला भरती आली होती. त्या हजारो मुखांतून एक जयघोष चालत होता, बाबासाहेब आंबेडकर की जय! महाड सत्याग्रहाचा विजय असो! ह्या जयघोषाने सारे महाड दणाणून गेले होते. कोणता गड सर करायला ही सेना चालली होती, कोणी शिखर शिखर गाठायला हे सत्याग्रही निघाले होते. ते चालले होते महाडचे चव चवदार_तळे सर्व जातीच्या लोकांना खुले करून देण्यासाठी, पवित्र करण्यासाठी. त्यासाठी एवढी सेना? होय, खरं आहे. सार्वजनिक विहिरी, पाणवठे, तळे, तलाव ह्यांचे पाणी इतर सर्वांना पिता येत होते. ते हरिजनांना तेवढा मज्जाव होता. त्यांना या पाण्याला शिवता येत नसे. हा केवढा घोर अन्याय होता. ह्या अन्यायाशी रूढविरुद्ध बाबासाहेबांचे मन बंड करून उठले आणि हा प्रचंड मोर्चा निघाला त्या तळा त्या तळ्याच्या त्या तळ्याचे पाणी चाखायला. महाडच्या या महान सत्याग्रहाचे नेते होते बाबासाहेब आंबेडकर. हे हजारो सत्याग्रही त्या चवदार तळ्यावर येऊन ठेपले. इतर हजारो लोकांना लोकांच्या नजारा नजरा त्यांच्यावर खिळल्या होत्या. काय घडले आणि काय नाही हे सांगता येत नव्हते. पण त्या सत्याग्रहीचा निर्धार पक्का होता. आंबेडकर सर्वांच्या पुढे होते. कोणतेही पाऊल आता मागे राहणार नव्हते. आंबेडकर पुढे सरसावले. हजारोंच्या डोळ्यादेखत ते त्यांच्या तळ्यातच उतरले. त्यांनी पाण्याला स्पर्श केला. पाण्याने ओझर भरली आणि हजारो हात त्या पाण्याला लागले. ते तळे पवित्र झाले. धन्य तो दिवस आणि धन्य ते सत्याग्रही. दलितांचे कैवारी आंबेडकर हे असे होते. त्यांनी देशातील दलित दलित सम समाजाला जागृत केले व निर्भय बनवले. दलितांच्या उद्धारा उद्धारासाठी त्यांनी आपले सगळे आयुष्य वेचले. त्यामुळे दलित समाज जागा झाला. डॅा. आंबेडकर हे या देशातल्या दलितांचे महान पुढारी होते. ते एक थोर कायदेपंडितही होते. भारताच्या राजकारभाराची घटना तयार करण्यात त्यांचा वाटा फार मोठा आहे. देश त्यांचे ऋणी आहे. कशी वाटली ही कथा? आवडली का? जर आवडली असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबत सोबत आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा नका विसरू. आणि सोबत सोबत आमच्यासोबत ऐका नवीन नवीन गोष्टी, कविता. बघ भेटूया आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.